Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संत अलफोन्सा स्कूल येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा. हेरले तालुका हातकणंगले येथील सांगली मिशन सोसायटीच्या संत अलफोन्सा स्कूल हेरले येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम प्रशालेचे मॅनेजर आदरणीय फादर बीजी अलेक्स व प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय फादर सुबिन मार्टिन यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाअंतर्गत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन कार्यक्रमाच्या इन्चार्ज मिस जीनू वारगीस यांच्या सहकार्याने इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थिनींनी केले. सर्वप्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रशालेतील सर्व शिक्षक वृंद यांना पुष्पगुच्छ देऊन शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या पुढील भागात इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी सुंदर असे नृत्य सादर केले. यानंतर इयत्ता सातवीचा विद्यार्थी कुमार अर्णव लाट याने आपल्या प्रभावी वक्तृत्वातून शिक्षकांचे जीवनातील स्थान सर्व विद्यार्थ्यांना पटवून सांगितले. नियोजित कार्यक्रमाप्रमाणे सर्व शिक्षक वृंद यांनी आपल्या सादरीकरणातून विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. प्रथम मिस मेरी यांनी लयबद्ध गीत रचनेद्वारे विद्यार्थ्यांचे लक्ष आकर्षित केले. मिस जिनू वारगीस यांच्या सुंदर नृत्याने मनोरंजनातून आणखीन भर पडली. कार्यक्रमाच्या पुढील टप्प्यामध्ये मिस एस्टर यांनी तमिळ गीत सादर केले, तर मिसेस पूनम आवळे यांनी हिंदी भाषेचा आधार घेऊन गीत रचनेद्वारे कार्यक्रमाची रंगत वाढवली. यानंतर आदरणीय मुख्याध्यापक फादर यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये शिक्षकांचे महत्त्व अनन्यसाधारण असून त्यांची परतफेड फक्त एक चांगला विद्यार्थी व देशाचा जबाबदार नागरिक होऊनच करता येऊ शकतो असे वक्तव्य आपल्या मार्गदर्शनपर शब्दातून केले. तर आदरणीय मॅनेजर फादर यांनी त्यांच्या या वक्तव्याशी सहमती दर्शवत शिक्षकांच्या जीवनातील महत्त्व, विद्यार्थ्यांचे कर्तव्य विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. कार्यक्रम पुढील टप्प्यामध्ये इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी संगीत खुर्ची, बॉल पासिंग, फॅशन शो इत्यादी विविध खेळ आयोजित केले होते. या कार्यक्रमावेळी प्रशालेचे मॅनेजर, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या सर्वांनी सुंदर प्रतिसाद देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
Is fifth September. As you know, we stand we stand here to celebrate Teachers' Day. This day, this day was the birth anniversary of Doctor Sarvepalli Radhakrishnan. He was the great philosopher and the scholar and the second president of India. Teachers' Day is the day when we thank our teachers to, to, to what they do for us.
For learning with a heart that deeply cares.
You add lot of love
to everything you share.
And even though you
me how much to change the world
for you help through every life you touched.
You spark the creativity
in the students whom you taught
and help them strive for goals.
You will never know how much
that you could not be brought.
On this, on this special day,
Special day, I thank to all my dear teachers for your guidance, support and inspiration. Thank you.
छोटी सी आशा, मस्ती भरे मन में, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन में, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
உயிரான உயிரான இயேசு, என்னுயிரான உயிரான உயிரான இயேசு, என்னுயிரான இயேசு, என்னுயிரோடு கலந்து என்னுயிரே நான் உன்னை துதிப்பேன். என்னுயிரே நான் உன்னை துதிப்பேன்.
உன்னை காணாது நான் இன்று நான் இல்லையே, விதையில்லாமல் வேறில்லையே. உன்னை காணாது நான் இன்று நான் இல்லையே, விதையில்லாமல் வேறில்லையே. கிருஷ்ணா, உன்னை காணாது நான் இன்று நான் இல்லையே, விதையில்லாமல் வேறில்லையே. நிதம் காண்கின்ற வாழ் கூட நிஜமல்ல, இதம் சேர்க்கும் கனா கூட சுகமல்ல. நீ இல்லாமல் நான்
Up today and I fly, I'm falling down from grace a few too many times, but I find all the attention when the food is getting dry. Roll the windows down and turn up the power. Can I get a hallelujah?
And again and amen. It's like the Holy Ghost running through you. When I play the highway of faith, I find my soul revival, singing every single verse. Yeah, I guess that my church when gets lifted world, he gets my cocoa, my pardon, all the melody of love. See to find my
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.